नमस्कार, मी ज्योती तुसांबड आपले Janshakti Maharashtra news चॅनलमध्ये स्वागत करते. रामेश्वर तांगडे, सहसंपादक, जालना. तीर्थक्षेत्र जांब समर्थ येथील नुकसानग्रस्त पिकांचे पंचनामे नव्वद टक्के शेतकऱ्यांनी केले, कर्मचाऱ्यांचे स्वागत. सविस्तर माहिती अशी की, घनसावंगी तालुक्यातील तीर्थक्षेत्र जांब समर्थ येथील पावसाने बाधित असणाऱ्या शेती पिकांचे पंचनामे आज दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी नव्वद टक्के करून झाले आहेत. यत्न तो देव जाणावा, अंतरी धरिता बरे, या युक्तीप्रमाणे तीर्थक्षेत्र जांब समर्थ येथे रुजू असणाऱ्या कर्मचाऱ्यांनी आपल्या कर्तृत्वातून समाजाला योग्य न्याय देण्याचे कार्य केले आहे. त्यांना कार्य करीत असताना जाम समर्थचे आदर्श सरपंच आदरणीय रामकिसन तांगडे यांचे मोलाचे सहकार्य मिळाले आहे. विशेष म्हणजे कमी वयात कुमारी कोमलताई सुभाषराव आमले, सहाय्यक कृषी अधिकारी यांनी आपल्या कर्तृत्वाचा वेगळा ठसा उमटला आहे. तसेच श्री विजय बुचुडे साहेब, ग्राम महसूल अधिकारी, श्री के डी भोजने साहेब, ग्राम विकास अधिकारी, आदरणीय सरपंच साहेब यांचे कौतुक जांब समर्थ येथील शेतकऱ्यांनी केले आहे. असेच नवनवीन अपडेट घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.